थांबा थांबा. वंदे मातरम. आता आम्ही आलो आहे चिंचखेड रोड, संतोषी माता नगर या एरियामध्ये. बघा, चला पुढे घ्या. जिथे जिथे कचरा तिथे तिथे आम्ही तुम्हाला दाखवू. तर कृपया करून नगर परिषदेला निवेदन आहे आमचं, तर त्यांनी लवकरात लवकर हा कचरा उचलण्याचा चिंचखेड रोड
ठिकठिकाणी कचऱ्याचं साम्राज्य,
यासाठी
ठिकठिकाणी कचऱ्याचं साम्राज्य. आणि हे बघा, आपण बघू शकता किती मोठ्या प्रमाणात हा कचरा पडलेला आहे, किती घाण वातावरण आहे. आणि इतक्या घाणीमध्ये
चला सरळ चला, अजून पण पुढे
म्हणजे नगर परिषदेचं सध्या लक्ष कुठे आहे? जर इतकी घाण या कचऱ्याची साचत असेल आणि याकडे जर कधी नगर परिषदेचं लक्ष नसेल तर निश्चितच नागरिकांनी याच्यातून कोणत्या रीतीचा बोध घेतला पाहिजे. हा कचरा आणि परिस्थिती तर खूप घाण अवस्था झालेली आहे सध्या तरी पिंपळगाव नगर परिषद परिसरामध्ये.
चला, सरळ चला पुढे अजून.
आणि आता आपले चिंचखेड हा जो परिसर आहे हा सगळा आम्ही तुम्हाला आता चिंचखेड रोडचा दाखवलेला आहे. तर चिंचखेड रोड परिसरात जर इतकी घाण होत असेल आणि चांगली मोठी लोकवस्ती आहे, सुशिक्षित लोकवस्ती आहे, तरीही कचऱ्याची ही परिस्थिती आहे. म्हणजे आता असं म्हणावं लागेल की मग आता सध्या नगर परिषदेकडे वाहन उपलब्ध नाहीये, कर्मचारी उपलब्ध नाहीये,
बघा बघा काय अवस्था आहे.
आणि जर नसेल तर का नसेल? आणि मग इथून मागं जी साफसफाई होत होती पिंपळगावची ती योग्य रीतीने होत होती. काय चाललं? हा, हे कचऱ्याच्या संदर्भात
तुम्ही बघू शकता किती मोठ्या प्रमाणात कचरा असा रस्त्यावरती पडलेला आहे. हा वाहतुकीचा रस्ता आहे. भरपूर भरपूर आजूबाजूला मोकळे मोकळे म्हणजे घरं आहेत, वस्ती आहे, मोठे मोठे बंगले आहेत इथे. म्हणजे असे मधोमध सगळे कचरा असा साठलेला पडलेला, सगळे दुरावस्था झालेली आहे. तर कृपया करून नगर परिषदेने याकडे काळजीपूर्वक लक्ष द्यावे ही विनंती. गाड्या साईडला घ्या.